झेंडा, झेंडा, झेंडा. झेंडा, झेंडा, झेंडा.
असं नाही बोलायचं, असं नाही बोलायचं.
काय विजयाबद्दलची प्रतिक्रिया काय?
प्रथमतः मी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि हा विजय आमचा विषय नसून सर्व गोरगरीब जनतेचा हा विजय आहे आणि मी सर्व मतदारांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपण जो आमच्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल मी सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि भविष्य कालखंडामध्ये या
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.